तर जय शिवराय मित्रांनो, मी किरण आणि सर्वांना प्रथम शिवराज्याभिषेक दिनाचं खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपण आलो आहे डोंबिवलीच्या मानकोली ब्रिजच्या पलीकडे वेळे गावामध्ये. वेळे गाव नाही, सारंग गाव आहे. आणि पण आलो वेळे किल्ल्यावरती. आता हा परिसर आपला, आता इथे जायचं आपल्या साईडला. मी गाडी त्या साईडला पार्क केले आणि याच्या पलीकडे आलो आहे. तर मला दाखवायला, कारण इथे आपण आहोत. तर आपण जाऊन थेट बघूया तो किल्ला. हा जो किल्ला आहे म्हणजे ह्याच्या आतमध्ये एक देवस्थान आहे, जय काफरोबा ग्रामदैवत असेल बहुतेक तरी, मला एवढी आयडिया नाही पण वाटतंय. तर हे असं ठिकाण आहे. तर राहिला ह्या किल्ल्याचा इतिहास, तर कोटाचा इतिहास तर बघायला गेलं तर आपण बोलू शकतो की चिमाजी अप्पा आणि पोर्तुगीज जेव्हा त्यांना वसईची मोहीम लढवते ना, त्या टायमाचा हा इतिहास आहे. आणि राहिलं अजून एक दाखवायचं तुम्हाला ते म्हणजे ना, ह्याच्या पलीकडे ना एक चिमणी आहे जे तुटलेल्या अवस्थेमध्ये थोडं आता आता पावसाळा आहे म्हणून जाऊ शकत नाही तिथे आपण. पण तुम्ही आला कधी आला उन्हाळा बिनाळा आलात ना तर नक्की जा तिकडे. डोंबिवलीच्या लोकांनी नक्की भेट द्या इकडे. जे मानकोली ब्रिजवर येतात ना फिरायला वगैरे, किंवा तिथून त्यांनी लोकांनी पुढे थोडं यावं आणि ह्या किल्ल्यावर नक्की भेट द्यावी. कारण ना काही खूप वर्षांनी बघायला गेलं तर ह्या किल्ल्याचा अस्तित्व दिसणार ना आपल्याला याच्यामध्ये. तर नक्की या भेट द्या, आपला इतिहास जाणा. जय शिवराय. आणि आपल्यासोबत एक छोटा पाहुणा होता, त्याला मी घेऊन आलेलो सोबत, तो म्हणजे प्रसाद. प्रसाद
आहे.
दाखवा यांना इतिहास भाई आपला, सांगा आपण कोण होतो, काय होता, महाराजांनी काय केलेलं आहे.